आठ दहा दिवस मी त्यांच्या फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट नव्हती केली.
ॲक्सेप्ट नव्हती केली, पण गुंतले आम्ही प्रेम संबंधामध्ये.
<laughs> गुंतले. <laughs>
गुंतल्यानंतर ना मग
हॅलो मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या लव्ह स्टोरी ऐकलं असाल, कुठपर्यंत ऐकलेलं आहे मी सांगते तुम्हाला. विकास दास दहा वाजता रात्री मी त्यांना कॉल केलते आणि पुढं काय होतं, फ्रेंड रिक्वेस्ट.
मित्रांनो दहा वाजता कॉल केलता, पण त्याच्याकडे नंबर गेला कसा, कुठून गेला, कोणी दिला, काय झालं, कशी रिक्वेस्ट गेली, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो, बरोबर ना?
हो बरोबर बरोबर, समजून घ्या थोडासा मला.
हां, कारण हां कारण की मित्रांनो आता आमच्या लग्नाला जवळपास सहा सात वर्ष झालेली आहेत, सात आठ वर्ष.
तर मित्रांनो हा
त्यामुळे बऱ्याच गोष्टी आता आमच्या काही अशा ध्यानात सुद्धा नाहीत,
कारण की आम्ही कधी विचारच नव्हता केला मित्रांनो की आम्ही युट्यूबर मतलब युट्यूबवर आम्ही व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे आम्ही काही विचारच नव्हता केला. तर आता आम्हाला आमच्या असं वेळ आले ते की तुम्हाला आमच्या लव्ह स्टोरी सांगावं.
सांगावी लागते. कारण की सगळ्यांच्या छान छान कमेंट येत आहेत, दादा ताई तुमची लव्ह स्टोरी सांगा, वहिनी तुमची लव्ह स्टोरी सांगा, दादा तुमची लव्ह स्टोरी सांगा, अशा भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत मित्रांनो.
हा,
त्यामुळं आम्ही निर्णय घेतलेला की आमची लव्ह स्टोरी तुम्हाला सगळ्यांना सांगा. तर मित्रांनो काय झालं होतं, आता सुरुवात सांगतो. ज्यावेळेस ही पबजी खेळत होती तेव्हा ही जी I D मला पाहिजे होती, मी ही जी I D कशी तरी घे करून घेतली आणि नंतर ना हिच्याबरोबर गेम खेळायला लागलो. आमच्याबरोबर एक विकास दास, म्हणजे हिच्याबरोबर, माझ्याबरोबर नाही, हिच्याबरोबर एक हिचा हिचा जवळचा फ्रेंड होता त्यांच्या तिकडलाच, तर त्याचं नाव होतं विकास दास, तो बिहारमध्ये राहतो.
माझे फ्रेंड होते मित्रांनो,
तर त्याच्याबरोबर ही खेळत होती गेम. तर गेम खेळत असताना काय झालं, मी बघितलं की ज्यावेळेस मी ऑन करायचो त्यावेळेस ही आणि तो आणि अजून एक दोन जणांबरोबर तिचे बहीण वगैरे आहे ना, शिल्पाची बहीण आणि एक दाजी, ते गेम खेळत होते. असे हे चौघं खेळत होते.
माझी बहीणचे देवर.
हां, बहिणीचे देवर तिच्या गेम खेळत होते, हे चौघं खेळत होते.
हा
तर मला हिनी कुणाबरोबर खेळलेलं आवडत नसायचं. मग <laughs>
हा म्हणजे <laughs> मित्रांनो तुम्हाला सांगते, म्हणजे माझ्या बहीणसोबत खेळत होते तेव्हा त्याला आवडायचे, पण दुसरे फ्रेंड जे माझे पबजी फ्रेंड होते त्यांच्यासोबत जेव्हा मी गेम खेळायला स्टार्ट केला तर त्यांना खूप जळण व्हायचे, म्हणजे खूप रागायचे. आणि ते सगळं गोष्ट जे रागत होते ते सगळं विकास दास जे बिहारचे आहे, बिहार सॉरी बिहारचे आहे, त्यांना ते सांगायचे.
ते काय करायचं, तो मी ज्यावेळेस यांची गेम चालू असताना मी वॉच करायचो त्यांची गेम. गेम बघत असताना मला दिसले, मी खेळत नव्हतो, नुसतं वॉच करायचं.
कधीच खेळत नव्हतं मित्रांनो, <laughs> नुसतं माझ्या माझ्या गेम बघायचे.
हां, वॉच करायचो.
हम्म.
मग मी विकासपाशी सांगायचो की यार काय ही तिच्या बहिणी बहिणी बरं किंवा ते त्यांच्या देवर बरं खेळत बसली गेम, काय गरज आहे खेळायची, म्हणलं आपला ग्रुप आहे ना, मग आपण खेळू ना, काय गरज आहे दुसऱ्या बरं खेळायची. असं मी त्याला हिंदीमध्ये बोलत होतो, का तर तो हिंदीत बोलत होता ना, आणि ह्यांना माहित नव्हतं की मला मराठी येते म्हणून मी पूर्णपणे हिंदी बोलायचो.
हो,
त्यामुळे ह्यांना वाटायचं की
कधीच कळलं नाही मित्रांनो की आहो महाराष्ट्राचे आहे, त्यामुळे हिंदी बोलायचे, आम्ही पण हिंदी बोलायचे, तर कधीच मला काही डाऊटच नाही झाला की ते महाराष्ट्राचे आहे म्हणून.
मग मित्रांनो तुम्हाला सांगते नंतर काय झालं. मग ते त्यांना I D माझ्या कसा घेतला त्यांनी फेसबुकवर, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे की फेसबुकवरून पबजी ऑन होतात. तर अ, त्यांनी काय केलं आहोंनी, विकास अ, जो जो विकास होता ना त्यांच्याकडून त्यांनी I D घेऊन आणि त्यांनी माझ्या फ्रेंड रिक्वेस्ट पाठवलेत फेस फेसबुकवर.
फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि तिथं ज्यावेळेस क्रिकेट क्लबला होतो तेव्हा तिला ती रिक्वेस्ट पाठवली पुण्यामध्ये असताना.
तरी मी मित्रांनो चार पाच दिवस म्हणजे आठवडा आठ दहा दिवस मी त्यांच्या फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट नव्हती केली.
ॲक्सेप्ट नव्हती केली.
<laughs>
पण ऐका ना, म्हणजे मनात तर नव्हतंच अं, प्रेम वगैरे असं काय होईल पुढं.
तेव्हा काहीच नव्हतं मित्रांनो, फ्रेंडशिप म्हणजे फ्रेंड.
हां, एक फ्रेंड म्हणून खेळायला पबजी खेळायला लय आवडायचं त्यावेळेस. काम बघत बघत पबजी खेळायचो पुण्यात असताना आणि क्रिकेट क्लब पण गेम खेळत खेळत तर पबजी खेळायचो. पण अं, नंतर ना काय झालं की ज्यावेळेस कळलं की ती इथेच राहते, जवळपास पुण्यामध्येच राहते, ॲड्रेस क्लिअरली माहीत नव्हता, पुण्यामध्येच राहते. मग कळल्यानंतर ना
आणि मित्रांनो तेव्हा त्यांनी काय केलं माहिती का, जेव्हा फ्रेंड रिक्वेस्ट पाठवला त्याच्यासोबत त्यांनी आपले नंबर सुद्धा पाठवले होते. आणि नंबर पाठवल्यानंतर मी जे ते म्हणत होते दहा वाजता रात्रीचे कॉल केलते, म्हणजे मी त्यांना कॉल केलती. तर मी तसंच म्हणजे मला वाटलं की त्यांनी खोटं नंबर दिलेत की खरं दिले ते, तर मला काय वाटलं की नंबर दिले ते म्हणजे पबजी खेळायसाठी, कारण की एक म्हणजे सोबत तर नाही ना ऑनलाईन येऊ शकत.
हो.
तर जर मी कुठं कामाला असलं म्हणजे काम करत असली किंवा मम्मी पापा कुणच म्हणजे घरातला कुण्या माणसं जर असलं तर मी गेम नव्हती खेळत. आम- माझी फॅमिली समोर मी कधीच गेम नाही खेळली. मम्मी किंवा बहीण सोबत असं राहिलं तरच खेळलं.
कधीच नाही. शक्यतो रात्री आपण गेम खेळायचो दहाच्या नंतर ना, लईतले दीड एक दीड तास गेम खेळायचो मित्रांनो.
हा.
पण मला ज्यावेळेस समजलं का तिथंच राहते, मग गाठी भेटी आमच्या व्हायला लागल्या. गाठी भेटी झाल्यानंतर ना पुण्यात अं, भेट झाली पहिली, नंतर ना सारसबागेत भेट झाली, आहे का नाही?
हो हो.
भेट झाल्यानंतर ना तवा म्हणजे एकदम फ्रेंडच, कॅज्युअल आपलं फ्रेंड म्हणून भेट झाली.
तेव्हा पण फ्रेंडशिप होत.
फ्रेंडशिप फ्रेंडशिपचं नात्यातलं हळूहळू हळू प्रेम संबंधामध्ये आमचा गुंतले आम्ही प्रेम संबंधामध्ये.
गुंतले. <laughs>
गुंतल्यानंतर ना मग मी हिला म्हटलं की ज्यावेळेस आमचं एकमेकांवर प्रेम झालं, चांगले सहा सात महिने होऊन गेले, वर्ष झालं, त्यावेळेस हिला म्हणले की आपण लग्न करू. लग्न करू म्हटल्यानंतर ना आम्ही काय केलं, आधी ती म्हणली की आपण म्हणजे मी म्हटलं की आपण आधी तुझ्या घरच्यांची परमिशन घेऊ.
आणि लगेच लग्न नको, कारण की
आणि माझ्या घरच्यांचं कसं होतं, माझ्या घरच्यांचं कसं होतं, आई आणि बहीण ते कधी पण तयार होणार हे मला माहितीच होतं. कारण की त्यांना म मी एकटाच भाऊ आहे, आईला पण एकटाच आहे, त्यामुळे आई त्यांना माहिती आहे की मी केलं तरी काही चुकीचं करणार नाही आहे, हे त्यांना माहीत होतं. त्यामुळं ते म्हणायचे हां, तुझ्या मनाने जसं होईल तसं तू करत राहा, कारण की आपल्याला कुठलंही व्यसन नाही, काहीच नाही ना, ना तंबाखू, गुटखा, दारू, सिगरेट कशाचंही व्यसन नाही.
घरात सगळ्यात मोठं आहो आहे ते.
फक्त व्यसन लागलं म्हणजे हिथं हिचं तुमच्या ताईचं.
<laughs>
आहे की नाही?
हो मित्रांनो, तर अ, आम्ही म्हणजे माझी मम्मी आहे ना युपीची, मम्मीला मी सांगितलं, म्हणजे घाबरत घाबरत सांगितली, म्हणजे लय भीती वाटायची.
हम्म.
आणि कधीच मी विचार काय झाला मित्रांनो माहिती का, मी त्यांच्या परीक्षा घेत होती. म्हणजे मला ना असं वाटायचे की आहो खोटं बोलतात, हे लय म्हणायचे की मी तुझ्यावर लय प्रेम करते, म्हण- मतलब मैं आपसे बहुत प्यार करता हूँ.
तिला वाटायचं की मी खोटं बोलतोय. आणि तिने अशी एक टेस्ट घेतली माझी की ती तुम्ही सगळ्यांनी ऐकल्यावरती म्हणसाल सगळी पोरं हेच करतात, पण माझा ध्येय तसा नव्हता, वेगळा होता.
<laughs>
ते सांगू मित्रांनो, त्याच्या आधी आम्हाला अजून काही सांगायचंय तुम्हाला, आहे की नाही?
मित्रांनो हा ते टेस्ट मी नंतर सांगेन मी कसं त्यांचा टेस्ट घेतलं होती.
हम्म.
आणि मित्रांनो मला सांगायचे की जेव्हा त्यांनी म्हणजे मला प्रपोज केलं, म्हणजे मी केले की हे केले ते मला काय कोण केलं.
खरं सांगू, मीच केलता.
<laughs> मित्रांनो रात्रीच्या दहा वाजता मी कॉल केलता फक्त हे बघायसाठी की आहो खरा नंबर दिलेत की खोटा आहे. फक्त पबजी खेळण्यासाठी आम्ही नंबर घेतलेले होते. आणि नंतर मग हळूहळू आपले फ्रेंडशिप, मग प्रेम झाला. प्रेम झाल्यानंतर म्हणजे मी माझ्या आईला सांगितलं. सांगितल्यानंतर आई काय म्हणले ते फोटो दाव. मग मी माझ्या आईला फोटो दाखवला आहोच्या आणि आमच्या दोघांच्या असं सेल्फी.
हा मित्रांनो, फोटो दावला, पण त्यांचं कसं म्हणणं होतं, एक रिअल सांगतो. आता कुठल्याही मुलीच्या आईबापाला असं वाटतं की मुलगा चांगला आहे की नाही, खरं नेमका का नशेडी आहे, दारुडा आहे, पेताड आहे, काय आहे, असं प्रत्येक आईबापाला वाटतं, भावाला वाटतं किंवा त्यांच्या बहिणीला वाटतं. ही रिअल गोष्ट आहे मित्रांनो. कुणालाही असं वाटत नाही की आपली मुलगी एखाद्या चुकीच्या माणसाच्या हातात जावी. कारण की काय झालं त्यावेळेस त्यांनी मग ठरवलं की ते असं म्हणत होते, म्हणजे हिच्या घरचे असे म्हणत होते, हिचे भाऊ झालं, आई झालं, आई नव्हते, हा, आई आणि भाऊ झाले म्हणत होते की तू त्याच्याशी लग्न करून त्याला इकडे सहा महिने आपल्याकडे राहायला घेऊन ये.
हा
कशासाठी की तो बाबा तुझ्यावरती कितपर्यंत प्रेम करतोय हे ते कळलं पाहिजेत ना. मग मी हे काय म्हणली त्यांना की ते एकटेच आहेत, ते जर इकडे सहा महिने आले तर त्यांची आई बहीण ह्यांना कोण बघणार, असा विषय झाला, है की नाही?
हो हो बरोबर. आणि मित्रांनो तुम्हाला सांगते की आप सभी को तो पता ही है कि प्यार करने वाले जो कपल होते हैं, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, कभी कब धोखा दे दे वो कुछ बता नहीं सकते.
इसी
बहुत लोगों के साथ धोखा हुआ है कि दूर दूर के लोग प्यार करते हैं और चार दिन का प्यार उनका रहता है, दिखावे का प्यार, चार महीना छह महीने रिलेशनशिप में रहते हैं, उसके बाद ब्रेकअप कर लेते हैं.
त्यामुळं हम्म.
इसी की वजह से मेरे घर वालों को विश्वास नहीं हो रहा था कि बाबू ऐसा करेंगे, मतलब रियल सच्चा प्यार तो बाबू ने किया करके दिखाया.
मग मी हां, तर मग मी मित्रांनो त्यावेळेस निर्णय घेतला एक, तिच्या बहिणीला आणि आईला आणि वडिलांना फक्त सांगितला तो निर्णय, आणि तिचा एक मावस भाऊ आहे त्यांना, आणि तो निर्णयावरती ह्या सगळ्यांना पटला. कारण की मग तो निर्णय असा होता मित्रांनो, पुण्यामध्येच राहून आम्ही दोघांनी लग्न केलं. लग्न केल्यानंतरनं आम्ही म्हणजे असं कुठेही मंदिरात वगैरे लग्न केलं नाही, रिअल सांगतो, आम्ही एक त्यांच्या संमतीने त्यांच्या देखत तिथंच लग्न केलं. ल मम्मी पप्पा दीदी त्यांची मोठी बहीण ह्यांची, आणि त्यांचं एक भाऊ आहे पोलीसमध्ये, महेश भैया म्हणून, तर ते एक होते, ते क्राईम ब्रांचला असतात तिकडं.
माझे मम्मी आणि पप्पा होते सोबत आणि दीदी होते. हा हा
तर ते त्यांच्या संमतीने हम्म हां, त्यांचं एक मेहुणा आहे, त्यां ते पण होते वकील.
हो आणि त्यांच्याच मेवणू वकील. हा
त्यांच्या संमतीने आम्ही हे लग्न केलं. त्यांच्या मेहुणा जो वकील आहे त्यांनी आम्हाला कोर्टाच्या मार्फत एक प्रतिज्ञापत्र तयार केलं, म्हणजे जे एक लेटर तयार केलं, त्याच्यावरती मी हिची काळजी घेईन असं त्यांनी लिहून घेतलं की कुठल्या प्रकारचा हिला धोका नाही आहे माझ्यापासून, मी हिच्यावरती खरं प्रेम करतो असं मी लिहून दिलं त्यांना. तेव्हा त्यांना विश्वास बसला की आमची मुलगी सेफ आहे ह्याच्याबरोबर. तर ज्यावेळेस मी दिल लिहून दिल्यानंतर ना त्याच्यामध्ये अजून त्यांना वाटायचं की बाबा ह्याने आपल्याकडे सहा महिने राहावं म्हणून, आहे की नाही,
हा हा आई आणि वडील माझे जे आहेत ना त्यांना काय वाटायचे की सहा महिने इकडं म्हणजे युपी आणि सहा महिने महाराष्ट्रामध्ये माझी पुरी सोबत राहावं.
राहावं.
पण मी काय म्हणलं, जर आहो माझ्याकडे युपी आले ते राहायला तर मम्मी आणि दीदीची काळजी कोण घेणार आहे? माझ्या असं म्हणजे म्हणत होतं, आहोंनी सगळं सांगितले होते की माझ्या घरात मीच मोठा आहे, जर मी तुझ्याकडे आले सहा महिना राहायला तर आमच्या घरी कोण काय मतलब कसं बघणार आहे सगळं, आईला, बहीणला, गुरांना.
हां, आणि मित्रांनो त्यामुळे मित्रांनो आम्ही एक निर्णय घेतला दोघांनी मिळून, आणि तो निर्णय असा होता मित्रांनो की पुण्यामध्ये त्यांचे एक मावशी आहे, म्हणजे त्यांच्या भाभीची एक मावशी आहे, त्या भाभीच्या मावशीच्या इथं आम्ही, बरोबर ना, त्या मावशी मावशीच्या इथं आम्ही राहायचा निर्णय घेतला आणि तिथूनच मी कामावर जायचा निर्णय घेतला आणि क्रिकेट क्लबला जायचा निर्णय घेतला मित्रांनो.
हो हो
आणि तिथूनच तसा निर्णय झाल्यानंतर ना आम्ही इकडे गावाकडे कुणालाही काही सांगितलं नव्हतं. आमची सोनाताई सोडली तर आम्ही कुणालाही काही सांगितलं नव्हतं. एक आमची बहीण आहे छोटी, तिला सोडलं तर आम्ही कुणालाही काहीच सांगितलं नव्हतं.
आईला सुद्धा सांगितलंच नाही मित्रांनो, म्हणजे आहोच्या आईला पण सांगितलं नाही.
हां आणि हां आणि मित्रांनो अजून एक असा एक पॉईंट होता की ह्यांचे पाच भाऊ आहेत, त्यात सख्खे पाच भाऊ आहेत. मावस भावांना त्यांना निर्णय पटलेला होता आमचा, पण पाचही भावांना निर्णय पटलेला नव्हता.
हा न होता, म्हणजे बारका भाऊ आहे ना माझ्या, मी
हा, चार भाव, तीन भावांना, मोठे जे भाऊ आहेत त्यांचे, त्यांना निर्णय पटला नव्हता. बारके दोन भाऊ आहेत त्यांना मंजूर होतं.
त्याला पटलं होतं, ते मम्मी सोबत होते म्हणजे त्यांना पटलं होतं.
हां हां
आणि तीन भावाला पटलं नाही मित्रांनो, कारण की ते काय म्हणत होतं, घरात मी सगळ्यात बारीक आहे, काय म्हणतात, हा <laughs>
हो, सगळ्यात लहान म्हणजे शेंडफळ आहे हे घरातलं. <laughs> घरातलं शेंडफळ आहे म्हणायचं. आणि त्यांना तिघांना पटला नाही निर्णय. मग आम्ही आता त्यांच्याकडे त्यांना मनवण्याचा प्रयत्न आमचा चालू होता, पण
आणि आणि का पटलं नाही मित्रांनो, त्यांना काय वाटायचे की मी सगळेच लहान आहे घरात आणि एवढं लांब मी लग्न करून इकडं महाराष्ट्रामध्ये म्हणजे युपी महाराष्ट्री एवढं लांब लग्न केलं तर त्यांना यायला, मला भेटायला यायला त्यांना टाइम नाही, म्हणजे एवढं लांब कोण म्हणजे भेटायला येणार आहे असा.
म्हणजे टाइम नाही असं नाही मित्रांनो, कारण की ते पण त्यांच्या फॅमिलीमध्ये व्यस्त आहेत, त्यांची पण भरपूर कामं आहेत, त्यामुळे त्यांना यायला जमणार नाही. इतक्या लांब यायचं म्हणलं तर काय झालं अचानक, कसं काय झालं तर आम्ही येणार कसं, असं त्यांचे प्रश्न भरपूर असे प्रश्न वेगवेगळे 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 तिघांचे सगळ्यांचे प्रश्न होते तसे.
हा डोक्यामध्ये लय विचार येत होता त्यांच्या.
मग मी त्यांना म्हटलं की ज्या वेळेस काय असं असेल तुम्हाला आज नाही जमलं दोन दिवसांनी या, तीन दिवसांनी या, काही अडचण येणार नाही, है का नाही.
हो, तरी टेन्शन होतात मित्रांनो, किती पण असू द्या.
त्या त्या कुणालाही झालं तरी आपल्या बहिणीचं टेन्शन प्रत्येकाला असतं मित्रांनो.
प्रत्येकाला वाटलं की मा माझी बहीण जास्त लांब नाही, जवळच असावी, जवळच कुठेतरी तिचा संसार चांगला व्हावा असं प्रत्येकाला वाटतं. तसंच तिच्या त्या ते आणि तिन्ही मोठ्या भावांना वाटत होतं, कारण की वडिलांचा आईचा निर्णय तर ठाम झालेला होता, लग्न आमचं झालेलं होतं.
आम्ही दोघं त्यांना प्रेमाने समजवलं आई वडीलला, ते तर तयार झाले ते, कारण की यांचा स्वभाव खूप भारी होता, त्यांना खूप आवडलं त्यांच्या, कारण की हे काही व्यसन करत नाही, दारू नाही, गांजा नाही, म्हणजे कुठलं पण नशा नाही करत, त्यामुळे सगळ्यांना आवडलेत आहो, म्हणजे सगळ्यांना लय पसंत, म्हणजे क्या बोलते, बहुत सुंदर लग रहे थे आहो. मग <laughs> छान
सुंदर नाही, सगळ्यांना भारी वाटले आहो.
भारी वाटले आणि छान वाटले. त्यामुळे म्हणजे माझी बहीण, दाजी, मम्मी, पप्पा म्हणजे सगळ्यांना आवडलेत. त्यामुळे म्हणजे भावांना फक्त एवढंच म्हणजे ते रुसलेलं होते की एवढं लांब जाती शिल्पा, एवढं लांब जाती, असं म्हणजे टेन्शन होतं त्यांना, बाकी काही नाही मित्रांनो.
आता तुम्ही विचार करू शकता मित्रांनो, कुठल्याही भावाला वाटतंच की आपली बहीण जास्त लांब नसावी, कारण की बहीण भावाचं प्रेम रक्ताच्या नात्यातलं प्रेम असतं, बरोबर ना?
हो. आणि मित्रांनो आता पण मी रक्षाबंधनला मी घरी नाही जात, कारण की लांब आहे मित्रांनो, कवा मी जाणार आहे कवा रिटर्न येणार आहे, त्यामुळे मी रक्षाबंधनला जात नाही. तरी भावा फोन करतात.
मित्रांनो ह्याच्या मागचं कारण आहे का जात नाही मी सांगतो. काय होतं, घरामध्ये कमवणारा मी एकटाच आहे घरामध्ये, कारण की दवाखाना असतो, पैशाचे प्रॉब्लेम असतात, त्यामुळे हिला वाटतं की माझ्या नवऱ्याला नको ताण द्यायला, ताण दिला तर हे काही ना काहीतरी कुठं तरी कर्ज पाणी करून मला नेणारच, मग त्यापेक्षा यांना म्हणायला नको की मला रक्षाबंधनला जायचंय किंवा कशाला जायचंय. तिची एकच इच्छा असतं कधीतरी मला एकदा घेऊन जावं, पंधरा वीस दिवस राहून माझ्यासोबत आपण सगळी संकट माघारी यावं. त्यामुळे ती खरं म्हणजे आता आमची परिस्थिती मित्रांनो इतकी हालाकीची आहे, हे घर दिसतंय पण आपण म्हणतो ना पोकळ वासान हवा जाते बसा बसा, तसं अवस्था आहे मित्रांनो आता आमची, कारण की पैशाने दवाखान्याने भरपूर वेढलेलं होतं आणि आता तर आम्ही सावरलं थोडंसं.
आता कमावणारे फक्त माझा आहो आहे, बाकी
हां आता तर सावरलेलं आहे आणि पोरांचं शिक्षण झालं, दवाखाना झालं, हे सगळं बघून थोडंसं खर्चातनं कर्जातनं थोडं थोडं आत्ताशी वरती यायला लागलेलं आहे. कर्जाचा डोंगर भरपूर होता, पण तो पण आता म्हणजे बऱ्यापैकी आम्ही दोघांनी मिळून कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे
त्यामुळे आम्ही दुसऱ्याच्या रानात पण कामाला जाते मित्रांनो.
दुसऱ्याच्या शेतात जाण्याचं कारण मित्रांनो तेच आहे, दुसऱ्या ह्याच्यात कारण काही नाही आहे. नाही तर आमचं शेत आहे, आम्हाला पोटापुरतं आहे, आम्ही शेतीत पण काम करून करू शकतो, दुसरीकडे जायची गरज नाही. पण काही कारणास्तव आम्हाला जावं लागते. यूट्यूब चालू केलेलं पण आम्ही भरपूर झालं, आम्हाला आता माहीत नव्हतं की आमचं यूट्यूब चालू केल्यानंतर आम्हाला कधी तुमच्यासोबत आमची लव्ह स्टोरी शेअर करावी लागेल. नाहीतर आमची
हो, आणि एवढं तुम्ही प्रेम देणार आहे कधीच आम्ही विचार नव्हता केला.
तुम्ही सर्वांनी एवढं प्रेम दिलं आणि एवढं तुमचं प्रेम पाहून आम्ही आमची लव्ह स्टोरी शेअर करण्याचे परत प्रयत्न करतोय मित्रांनो.
प्रयत्न करते.
म्हणजे तुम्हाला सांगण्याचं आमचं धाडस व्हायला लागलं नाही तर आमच्या दोघांची लव्ह स्टोरी आम्ही फक्त तिघा चौघातच आमची आहे, त्यांनाच फक्त माहिती आहे आणि त्यांच्यातच ठेवली होती. मग आम्ही ठरवलं होतं की कधी शेअर नाही करायची, काही नाही, आपलं आपल्या दोघात आहे ना बस, आपल्या दोघांचं एकमेकावरती प्रेम आहे बस.
आणि तुम्ही एवढं मेसेज आणि कमेंट केलंय त्यामुळे आम्हाला वाटलं की चला आपले यूट्यूब फॅमिली सोबत आपण आपले लव्ह स्टोरी शेअर करावं. तर मित्रांनो, आमचं आता जे लव्ह स्टोरी सांगितलंय आम्ही, कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचे पोरं कवा झाले ते कसं काय झालं, तर पोराचा प्रवास आम्ही नंतर दुसरे ब्लॉग मध्ये सांगणार आहे.
दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगतो मित्रांनो. आणि आमची जी कंडिशन होती ह्यांच्या भावांची ती मी तुम्हाला सांगितलेली. आता जास्त व्हिडिओला मोठं करणार नाहीये, प्रत्येक पार्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की पार्ट बघायला गेलं ना तर आमचे जवळपास शंभर ते दीडशे पार्ट बनत राहतील.
हो मित्रांनो,
कारण की एवढी मोठी लव्ह स्टोरी आहे. तुम्हाला जर वाटत असेल की लव्ह स्टोरीमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग आहे बाबा ह्यांच्या ऐकण्यासारखं.
तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
अजून एक गोष्ट आहे जी सर्वात मोठी गोष्ट आहे, हिथून मी गेलेली युपीला गाडीवरती, को-, कोरोनामध्ये हिथून मी युपीला गाडीवरती गेलेलो.
टू व्हीलरवर कसं
चौदाशे किलोमीटर कसं पार केलं, काय झालं, कसं झालं, हे सगळं तुम्हाला कळणार आहे मित्रांनो.
आणि कसं मुळा तुम्हाला ऐकायचे ना की मी ह्यांच्या टेस्ट परीक्षा घेतलेले होते, त्यामुळे ते टू व्हीलरवर माझ्याकडे आलते.
आणि हे पण कशासाठी, कशामुळे हे टू व्हीलरवर तिकडे गेले, काय झालं, हे सगळं तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये तर सांगणारच आहे मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही हा पार्ट एन्जॉय करा.
जास्तीत जास्त शेअर करा.
जेवढा जास्त शेअर होईल ना मित्रांनो, तेवढा आम्हाला तुमचं प्रेम मित्रांनो दिसणार आहे. आणि तुम्ही भरपूर प्रेम आतापर्यंत इतकं प्रेम दिलेलं आहे, लय भारी वाटलं मित्रांनो. आता इतकं भारी वाटतंय आम्हा दोघाला, इतका आनंद झालाय. देवाची पण कृपा आहे, तुमच्या सर्वांचं प्रेम आहे. आणि आपल्या महाराष्ट्रीय संस्कृतीत युपीची पोरगी पूर्ण सामावून गेलेली आहे, तर तुम्हाला सर्वांना दिसतंच आहे. आणि पूर्ण गावाला सुद्धा माहिती आहे ही कुठली आहे. त्यामुळे काही कमेंट अशा पण येतात ना की बाबा ही युपीची नाही महाराष्ट्राचीच आहे.
ते म्हणतात ऍक्टिंग करती, हिंदी बोलण्याची ऍक्टिंग करती, युपीच्या धावती म्हणजे नाटकं धावती, पण ते सगळं खोटं आहे जे लोक कमेंट करतात ना.
तर हम्म ऍक्टिंग कर,
म्हणजे असं तर आमच्या चॅनलवरती घाण कमेंट आलंच नाही, म्हणजे छान छान कमेंट आले. तर पण एक दादानी कमेंट केलं की ताई तू ऍक्टिंग करती, तू महाराष्ट्रीची आहे, युपीची नाही आहे. तर त्यांना पण मनापासून धन्यवाद, तुम्ही कमेंट केला, तुमच्या मनात जे होतं तुम्ही बोलला आणि आमच्या मनात जे आहे तुम्हाला सांगते मित्रांनो.
हां,
तर आजचे ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं लव्ह स्टोरी, तर नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला.
कारण की मित्रांनो लव्ह स्टोरी ऐकण्याजोगी आहे, ह्याच्यात कुठलाही खोटेपणा नाही आहे.
तुम्हाला जर लव्ह स्टोरी ऐकायची असेल तर व्हिडिओला फक्त जास्तीत जास्त शेअर करा.
अजून आहे मित्रांनो.
आणि जेवढ्या तुमच्या कमेंट येतील तेवढ्या आम्हाला उत्साह वाटेल की बाबा आपली लव्ह स्टोरी सांगावं सगळ्यांना.
हो, बरोबर.
जशी ही सीमा हैदरची लव्ह स्टोरी आहे, ऐकली असेल, पाकिस्तानवरून तो घेऊन आला इकडे, काय त्याचं नाव रे?
सचिन.
सचिन.
सीमा सचिन. हम्म.
सीमा सचिन, ह्यांच्या युपीचा सचिन आणि पाकिस्तानची सीमा.
<laughs>
तो जसा घेऊन आलाय ना तिला, तसंच मी पण हिला घेऊन आलेलो आहे. ती पुढच्या भागात तुम्हाला सगळं सांगणार आहे, सगळा उलगडा करणार आहे मित्रांनो.
आणि जेवढं आम्ही आता खुश दिसते तेवढंच लव्ह स्टोरी सांगताना रडाई पण येणार आहे मित्रांनो, कारण की भरपूर आम्ही असं काय म्हणतात त्याला सहन केलेलं आहे.
आता हसतोय ना, आता हसतोय ना, जसे जसे पार्ट येतील तसे तसे रडाव सुद्धा लागणार आहे, हसाव सुद्धा लागणार आहे.
लोकांच्या लोकांच्या आहे ना टोमनं लय सहन केलं आम्ही, त्यामुळे म्हणजे आताच माझं म्हणजे डोळ्यात पाणी येतात मित्रांनो.
काही काही जसे काही लोक होते समजा जवळपासचे होते, मी म्हणणार नाही की भावकी नातेवाईक असे तसे असे काही म्हणणार नाही, मी फक्त म्हणणार जवळपासचे जे लोक आहेत काही असे म्हणत होते की बाबा ही राहणार नाही, ही टिकणार नाही दोन दिवस.
पण नाही, ते नंतर सांगेन ना मी ज्यांनी काय.
ते तुम्हाला मी आम्ही नंतर न सांगणार आहे सगळं. त्यामुळे तुम्ही हा पार्ट तुम्ही जेवढा शेअर होईल तेवढा शेअर करा मित्रांनो, आणि कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. काही चुकलं असेल तरी माफ करा.
तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन लव्ह स्टोरीमध्ये मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही सर्वजण मस्त आणि स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय मित्रांनो.